माळेगाव सहकारी साखर कारखाना बारामती तालुक्याच्या राजकारणात सर्वात महत्त्वाच्या सहकारी संस्थांपैकी एक असणारा हा कारखाना गेल्या पंधरा दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलाय. महाराष्ट्राचं राजकारण या कारखान्याच्या निवडणुकीभोवती फिरतंय आणि त्याला कारणही तसंच आहे. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे चेअरमन पदासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले होते आणि त्यांनी कारखान्याची निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. त्यांनी प्रचारात चंद्रराव तावरेंना म्हातारा म्हटल्यामुळे अजित पवारांना फटका बसणार असं वातावरण निर्माण झालं होतं. पण आज निकाल लागला तेव्हा ब वर्गातून अजित पवारांना एकशे एक पैकी एक्क्याण्णव मतं पडली, तर विरोधात असणाऱ्या भालचंद्र देवकातेंना फक्त दहा मतावर समाधान मानावं लागलं. दरवेळीप्रमाणे दादांनी विरोधकाचं Diposite जप्त केलंय. आता आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत मतमोजणी सुरू आहे, पण आपण पाहणार आहोत की ज्या निवडणुकीत अजित पवारांचा भरोसा नव्हता तिथे ते निवडून कसे आले, दादांना ते कसं जमलं. चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांचं नीलकंठेश्वर पॅनल, शरद पवारांचं बळीराजा सहकार बचाव पॅनल, चंद्रराव तावरे आणि कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन तावरेंचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समितीचं एक पॅनल अशा चार पॅनलमध्ये ही निवडणूक होणार होती. एकोणीस हजार सभासदांनी बावीस तारखेला मतदान केलं आणि आज म्हणजे चोवीस तारखेला याचा निकाल लागणार आहे. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत ajit pawar विजयी झालेत. नीलकंठेश्वर पॅनलला तीन हजार नऊशे सव्वीस मतं पडलेत, तर तावरेंच्या सहकार बचाव पॅनलला तीन हजार पाचशे दहा मतं मिळालेत. अजित पवारांचं नीलकंठेश्वर पॅनल हे चारशे सोळा मतांनी आघाडीवर आहे. अजित पवारांनी ब वर्गातून तावरे गटाचे उमेदवार भालचंद्र देवकाते यांचा दारुण पराभव केला. ब वर्गातल्या एकशे एक मतांपैकी एक्क्याण्णव अजित पवारांना पडली आहेत, तर देवकातेंना फक्त दहा मतांवर समाधान मानावं लागलंय. अजित पवारांनी चंद्रराव तावरे यांच्याबद्दल प्रचारात बोलताना पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा चांगलं काम करेल की मी असं म्हटलं होतं. त्यानंतर या गोष्टीचा अजित पवारांना फटका बसेल असंही बोललं जात होतं. अजित पवारांनी आपल्या विरोधक उमेदवाराला धोबी पछाड दिला, पण तो कसा हे पाहण्यासाठी आपल्याला तीन मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. पहिला मुद्दा म्हणजे ajit pawar यांची कारकीर्द. ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांचं जिल्ह्याच्या राजकारणातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातही मोठ्या प्रमाणात वजन आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापेक्षाही अजित पवारांची कारकीर्द ही मोठी असल्याचं आपल्याला लक्षात येईल. मग अशा मोठ्या उंचीचा नेता जर एखाद्या कारखान्याच्या निवडणुकीत उभा राहिला तर तो निवडून येईल या गोष्टीत कोणतंही दुमत राहत नाही. दुसरा मुद्दा म्हणजे अजित पवारांची ताकद. बारामती विधानसभा मतदारसंघात गेल्या पस्तीस वर्षापासून पवार एकतर्फी मैदान मारत निवडून येतात.
त्यांच्यासमोर उभा राहणारा उमेदवार हा जवळपास लाखभर मतांनी तरी पराभूत होतो, असा इतिहास आहे. पूर्वी त्यांच्यावर शरद पवारांचा आशीर्वाद होता, पण राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर अजित पवारांनी शरद पवारांच्या आशीर्वादाशिवाय निवडून येण्याची किमया करून दाखवली आहे. आता यावर काही राजकीय तज्ज्ञ मंडळी सांगतात की अजित पवारांचा बारामतीच्या सहकार क्षेत्रात मोठा होल्ड आहे. बारामती तालुक्यातल्या बहुतांश सहकारी संस्था या अजित पवारांच्या ताब्यात आहेत. आता त्याचाच पुन्हा एकदा फायदा हा अजित पवारांना झाल्याचं कुठेतरी बघायला मिळतंय. तिसरा मुद्दा म्हणजे अजित पवारांची काम करण्याची क्षमता. अजित पवार हे गेल्या पस्तीस वर्षापासून बारामतीतून आमदार म्हणून निवडून येत आहेत. जवळपास बत्तीस ते तेहतीस वर्षांचा त्यांचा मंत्रिपदाचा सुद्धा अनुभव आहे. आपल्या राजकारणाच्या कार्यकाळात अजित पवारांनी शरद पवारांचा कामाचा वसा कधी खाली ठेवला नाही. बारामतीच्या विकासामागे अजित पवारांचा मोठा हात आहे. बहुतांश लोकांना तर अजित पवारांनी व्यक्तिगत सुद्धा मदत केली आहे. एकदा बोलताना अजित पवारांच्या आत्या स्वतः म्हणाल्या होत्या की अजित झपाटल्यासारखा काम करतो. अशा प्रकारे काम करणाऱ्या व्यक्ती जर निवडणुकीच्या मैदानात उभा असेल तर समोरचा उमेदवार कसाही असो, त्याचं निवडून येणं अवघडच ठरतं आणि तेच अजित पवारांनी करून दाखवलं. या सर्व कारणांमुळे अजित पवारांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची वर्ग ब ची निवडणूक ही एकतर्फा आपल्या बाजूने झुकवली आणि ते निवडून आले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.